अहो तुकोबारायची घोंगडीची घडी करीत होता तो. काय विद्वत्ता असेल, काय दर्जा असेल त्या कीर्तनाचा, काय व्यासंग असेल त्या भक्तीचा. आणि उडी टाकल्याबरोबर शिष्याला विचारलं, कोण आहे रे? म्हणले त्याला सांगितलं तरी ते ऐकले नाही. ठीक आहे, म्हणले पवत राय. म्हातारं म्हातारच होतं ते. ते काय दुसरं फकीर होतं काय दुकानात दुपन काढणार असं ते. अशी ती इस्त्यात अशी टाकली, असं फकीर होय ते. maharaj हा फकीर म्हणजे ब्रह्मवेत्याच्या अधिकाराचा होता. आपल्या भक्ती संप्रदायातल्या एका माणसाकडे भिक्षा मागायला गेलं तर 275 क्विंटल गहू टाकले होते तरी भरलं नव्हतं कटोर. सिद्ध फकीर आहे, ब्रह्मवेत्याच्या दर्जाचा फकीर आहे तो. तुकोबाराय येडे होते कोणाला असं जवळ बसू द्यायला? हा, ते का आमच्यासारखी maharaj येतोय, 10-5 हजाराचं पाकिट दिलं की चल तू या बनेली तू तो. ते तुकोबाराय होते maharaj. सोने रुपया मा मृती के समान, माणिक पाषाण खडे जैसे. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, किंवा आशेचे बांधले तुका म्हणे वाया गेले. या तत्वावर आरूढ लोकांते ह्याला काय गरज आहे या पातळ्याची? अहो राजांना म्हणावं तुम्ही तळाहिता इतक्या जमिनीचे राजे असताल, आम्ही त्रिभुवनीचे राजे. तीही त्रिभुवनी, आम्ही वैभवाचे धनी. इथं बी आम्ही मालक आहेत, स्वर्गातही मालक आहेत. आतळ वितळ सुतळ रसातळ तळातळ पाताळ तिथेही आम्ही धनी आहेत. काय वैभव maharaj, काय वैभव. तैरते रहना याचा अर्थ पोहत राय. रामेश्वर शास्त्री पोहण्यात पारंगत होते आणि पोहले, पण किती वेळ पोहते? पाण्याच्या बाहेर आले की शरीर पेटूच लागलं. असा दहाच अंगावर इस्तू टाकल्या इतका, पुन्हा उडी टाकायची. 4-5 घंटे गेले, शिष्याला मेळ लागला. आले शिष्य, काय करा, ओले कपडे गुंडाळ, काही गुंडाळ. ते थोड्या वेळात कपडे वाळू लागले की पुन्हा तेंभाच मरतो रे. मग रामेश्वर शास्त्री रंगनाथ गुरुजी सांगायचे, पखालीत टाकले ज्यांच्या पॅन्टीवाल्याला पखाल कशी कळन? पखाल फक्त जुन्या लोकायला कळती. पखालीला चार तोंड, वरचे दोन आणि खालचे दोन. वरच्या दोन पाणी टाकायचं आणि खालच्या दोन रानात सोडायचे. ही पखाल कालिदासाच्या काळात पखालीचं वर्णन केलं. चतुर्मुखो न च ब्रह्मा वृषारूढो न शंकरा, चतुर्मुखो न च ब्रह्मा वृषारूढो न शंकरा, अकाले वर्षतम मेघम तस्यहं कुलबालिका. चार तोंड आहेत पण ब्रह्मदेव नाही, वरी बसलेत पण शंकर नाहीत, आकाशात ढग नाही तरी पाणी देते, तिला पखाल म्हणतात. ती कोळ्याची मुलगी होती बरं का. आणि कालिदासाला जिंकण्यासाठी आलेलं रुमन तसंच बोंबलत पळत गेलं बरं का. या 39 मुली होत्या, 39, त्याच्यातली एक सांगितली, पुन्हा कधी आल्यावर बघू. सगळ्या गोळ्या एक खाट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. काय विद्वान, काय पवित्र आहे माझ्या देशात, काय विद्वत्ता, सामान्य आहे का ताकद. पखालीत टाकलं तोंड बाहेर आणि वरी ती वय धरली. शंकरावर आता धार धरत असतात चैत्र महिन्यामध्ये, एक माठ ठेवत असतात पिंडीवर. आणि मग जाचं कुठं, तर तुकोबारायकडे आले. तुकोबाराय वाकत वाकत बाहेर आले. वेगात सांगतो, शास्त्री तुम्ही आले? अहो मला निरोप दिला असता तर मी आलो असतो. काय झाले? काही नाही म्हणे. फकीराच्या त्या बारवात उडी टाकली आणि त्यानं शाप दिला, तर ते रायना बाहेर निघलं की चांग पेटायले. कागद घेतला, काय होतं धरायला, तसाच कागद मांडीवर टेकला आणि तिथंच लिहिलं, चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. मला वाटतं या अभंगावर कीर्तन छत्रपतींनी ऐकिला असावा, म्हणून वाघिणीचं दूध काढला असावा. या अभंगावर कीर्तन ऐकिला असावा रे त्याच्या राजांनी. व्याघ्रहीन खाती सर्पतया आणि अभंग वाचा. पखालीतच सगळं शरीर बाहेर तोंड काढलं आणि तिथून वाचीला, पखाल फोडून मथर बाहेर आलं. आणि मग फकीर तापलं, मी दिलेला शाप शमन करण्याची ताकद कोणात आहे? कळाले तुकोबर आहे. मग भिक्षा मागायला गेलं.
तर तुकोबाराय इतके 1300 क्विंटल गहू टाकल्यावर कटोरं भरत नाही, तर तुकोबारायच्या घरी पिठानं भरलेला हातच नुसता असा झटकीला तर कटोरं भरलं. तर मोराच्या पेंढीनं तुकोबारायच्या कन्येचे पाय झटकीत होतं आणि तुळशीपशी येडे घालीत होतं फकीर. तिथून पुढं तुकोबारायचा श्रद्धा झाला. maharaj काय ताकद असेल, काय त्यांचा महिमा, वानू वारंवार हरिभक्त थोर भूमंडळी विढोबार. परिगोड आनंद. देहूतल्या मालकांचं सर्व स्थळांचं दर्शन, तुकोबाराय जे जन्मस्थळ तिथलं दर्शन, माझ्या देहूतल्या मालकांनी ज्या शिळेला पाड देऊन भजन केलं त्या ठिकाणचं दर्शन, हरेश्वराचं दर्शन, ह्या सर्व आतमधल्या पूर्ण मंदिरातलं दर्शन दुपारी मोठ्या श्रद्धेने विश्वस्त नितीन maharaj असतील मोरे, आदरणीय पंकजजी maharaj गावडे असतील. सध्या माझ्या तुकोबारायाविषयी इतकं त्यांच्या अंतःकरणामध्ये, मला असं वाटतं त्यांच्या अंतःकरणातले तुकोबाराय सध्या मोजत असताना पारडच नसेल. डोंगरावरचं फार मोठं मंदिर व्हावं एवढी तळमळ, एवढी तळमळ, एवढी तळमळ त्यांची. आणि सारखं जिथे कीर्तनाला जातील तिथं नाना प्रकारचा धनादेश प्राप्त करतात आणि तो सर्व धनादेश माझ्या तुकोबारायांच्या गोडशा मंदिराला एक दर्जेदार पाषाणाचं, एक दर्जेदार पाषाणाचं मंदिर की ज्या पाषाणाला हजारो वर्षाचं आयुष्य आहे, अशा एका दर्जेदार पाषाणाची दिव्य.